स्टार्ट.
तू तू घडी विवेकाची, तू घडी विवेकाची, तुझ्या बालपणाची घडी बिघडली संसाराच्या ओझ्याखाली. तुझ्या बालपणाची घडी बिघडली संसाराच्या ओझ्याखाली. अवखळलंय तारुण्याचं सळसळणं, इच्छांचे सोनेरी किरण अडले ह्या समाजव्यवस्थेच्या पडद्यांनी. इच्छांचे सोनेरी किरण अडले ह्या समाजव्यवस्थेच्या पडद्यांनी. मन चंचल बनवावं लागलं अचल भावनेत अडखळत. मन चंचल बनवावं लागलं या अचल भावनेत अडखळत. बंधनांचे काटे बोचत राहिले सतत. पण या अडथळ्यातून तुझी महत्वाकांक्षा आली कवच चिरून. पण या बंधनांतून, या अडथळ्यातून तुझी महत्वाकांक्षा आली कवच चिरून. तुझे आकाश मागितले तू जोरकसपणे, तुझ्या आकांक्षा चेतवल्या तू ताकदीने. तुझे तुला पेटवून घेतले तू अंतर्बाह्य प्रकाशाने. तशी मिळविलीस तुझी तू स्पंदने. स्वतःचा श्वास स्वतः घेत राहिलीस, स्वतःचं सत्व स्वतःच मिळवलं, करवून घेतलं स्वतःच्या माणसांना आपलंसं. भोवतालातल्यांना पटवून फुलविलास पिसारा तू ह्या ज्ञानदेही आणि झालीस प्रज्ञामही. तू घडी आहेस सतत टिकटिकणारीस, तू घडी आहेस सतत टिकटिकणारी, थांबणे तुझ्या स्वभावात नाहीये. चालण्याची ऊर्जा तुझी तूच होते, म्हणून तुला हवे तुरंत सगळे, तात्काळ हवा जबाब. तुझ्या नसानसातल्या घड्याळी काट्यांना नसते उसंत थांबायला. तुला हवं ते मिळवायला तू असतेस अधीर, बधीर नसतातच तुझी गात्र. म्हणून सतत जाग असते भान, असं जगणंच तुझी आहे शान. म्हणून सतत जाग असते तुझं भान, असं जगणंच तुझी आहे शान. पण आता ही ऊर्जा लावावी सर्जनाच्या ठाई. पण आता ही ऊर्जा, प्रतिभेची ऊर्जा लावावी सर्जनाच्या ठाई. म्हणून विवेकाचा गजर असू दे तुझ्या तुझ्या पायी, विवेकाचा गजर असू दे तुझ्या पायी, असू दे तुझ्या पायी.
वा वा, खूप छान.
धन्यवाद.
<chuckles>